मित्र हो, जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं प्रतिक्रिया तुमची या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, लोकसभेची रणधुमाळी चालू आहे. या रणधुमाळीच्या निमित्तानं जागोजाग मोठमोठ्या नेत्यांच्या सभा होत आहेत. त्यातले त्यात आपल्या मराठवाड्यामध्ये आत्ता येणाऱ्या चौथ्या टप्प्याच्या मतदानासाठी संभाजीनगर, बीड आणि जालना हे तीन मतदारसंघ येतात. तेव्हा काल जालन्यामध्ये केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या प्रचारासाठी आलेले आपले गृहमंत्री हुकमी अक्का त्यांच्या भाषणासाठी जो जनसमुदाय येणार होता आणि जे त्या जनसमुदायामध्ये भाजपसाठी रावसाहेब दानवे यांना मतं मागणार होते, त्या भाषणासाठी ते काल जालन्यामध्ये आले. जालना हे प्रमुख मराठा आंदोलकाचं केंद्र आहे, कारण मराठा आंदोलकाचा वणवा हा जालन्यामधल्या अंतरवाली सराटी इथूनच पेटला आणि त्याचीच धास्ती म्हणून की काय येणाऱ्या सभेला प्रत्येक नागरिकाला त्यांनी पाणी बॉटलसुद्धा आणण्यावर बंदी घातली. आजूबाजूला ज्यावेळेस आपण टीव्हीमधून पाहिलं किंवा आणखी कुठल्या एखाद्या माध्यमातून पाहिलं, त्यावेळेस बाटल्यांची ढीगच्या ढीग दिसत होते आणि एका एका नागरिकाची जशी विमानतळावर चौकशी केली जाते एखाद्या स्मगलरची किंवा कुख्यात डाकूची, अशी मशीनद्वारे तपासणी करून अमित शहाच्या सभेमध्ये त्या नागरिकांना सोडण्यात येत होतं. यावरून अंदाज लावा की अमित शहा जालन्यातल्या सभेत येण्यापूर्वी किती धास्तावलेले होते आणि त्यांच्या मनात मराठा आंदोलकांची भीती किती होती. फक्त देखावा म्हणून ते भाषणासाठी आले होते. त्यांच्या भाषणातला प्रत्येक मुद्दा तुम्ही ऐकला नसेल तर परत परत ऐका. त्यांनी राम मंदिराला बाबरीचं कुलूप लावतील, जर इंडिया आघाडी, महाविकास आघाडी निवडून आली तर राम मंदिराला बाबरी नावाचं कुलूप लावतील असं वक्तव्य केलं. विचार करा, यांच्याकडे राम मंदिराचा मुद्दा, 370चा मुद्दा आणि पुलवामा स्ट्राईक याच्या पलीकडे काही नाही. मग त्या ठिकाणी ते मणिपूरचा मुद्दा काढत नाहीत किंवा कोपर्डीचा काढत नाहीत किंवा महाराष्ट्रातले जे साधू संत मारले गेले त्याचाही मुद्दा काढत नाहीत किंवा एखाद्या विकासाचं पुढचं मॉडेल दाखवत नाहीत. फक्तच दाखवतात की आम्ही 80 कोटी जनतेला राशन फ्री दिलं. अरे तुम्ही राशन फ्री देऊन लोक बेरोजगार केले, हे मात्र ते दाखवत नाहीत. आणि एवढे धास्तावले आहेत मनोज जरांगे पाटलाला आणि मराठा मतदाराला, कारण त्यांच्या समोरच जे शिवसैनिक होते त्यांचं नाव रावसाहेब दानवेंनी घेतलं की आम्ही यावेळेस विधानसभेमध्ये अर्जुन खोतकरांना मदत करू, कारण मागच्या वेळी त्यांच्यावर ह्याचा आरोप होता की त्यांनी अर्जुन खोतकराला पाडलं. त्याचाच परिणाम म्हणून की काय, हजारो शिवसैनिक त्या सभेतून बाहेर चालते झाले आणि अमित शहाच्या डोळ्यात अक्षरशः पाण्याच्या धारा आल्या. त्याचप्रमाणे परवाला बीडमध्ये पंकजा मुंडेच्या सभेसाठी आपले लोकनेते म्हणून घेणारे, प्रधान सेवक म्हणून घेणारे, चौकीदार म्हणून घेणारे, किसी को खाने नहीं दूं, खाना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणणारे महाराष्ट्र भारताचे महामहिम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंकजा मुंडेला एवढं गिफ्ट मोठं दिलं की ते एक तर पहिल्यांदाच प्रीतमताईचा काटा काढला आणि पंकजाला न मागताही सीट आणि लोकसभेची जागा दिली. कारण जे उमेदवार आमदारकीलाच निवडून येऊ शकत नाही त्याला खासदारकीचं तिकीट देणं म्हणजे त्या घरावर होणारा अन्याय. आणि दुसरं गिफ्ट सांगायचं म्हणजे की तिच्याच सभेत मराठ्याविषयी लुटारू शब्द वापरून, मागच्या दरवाजाने येणारे लुटारू हा शब्द वापरून ओबीसीच्या आरक्षणाचा लचका तोडू देणार नाही असं वक्तव्य करून जी काही गुलाम मंडळी, मी शब्द वापरतो, जी काही बीजेपीची गुलाम असलेली मराठा मंडळी बीजेपी सोबत होती त्यांच्यासुद्धा डोळ्यात अंजन घालण्याचं काम केलंय की आम्ही बीजेपीची तुमच्या पाठीमागं नाहीत. तेव्हा याचा काय मोबदला आणि काय गिफ्ट पंकजा मुंडेला मिळणार आहे हे लक्षात घ्या आणि विचार करा. मित्र हो, तुम्हाला जर माझे विचार पटले असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय.